मंत्री मंत्रीपद गेलं गाडीवाल बी गेलं गाड्या बी गेला पहिलं घडी मला एक एक वाजेस्वर फोन करायचे मी उचलायचा आता मी फोन केला तर घडी उचली ना झाली आता साला प्याला बी बोलवी ना कोण कारण सत्ता खासदार साहेब वाईट असते मी बोगली माझी गाडी आली इंगोले साहेब वगैरे असायचं हरण वाजायला लागला मागणं दहावीच गाड्या लागायच्या प्रत्येक तालुक्यात एक किलोमीटर अंग असायची मला वाटायचं आपलं वजन लय वाढायला लागलं मंत्रीपद गेलं गाडीवालं बी गेलं गाड्या बी गेला मी एकटाच राहिलो पहिलं घडी मला एक वाजेसवर फोन करायचे मी उचलायचा आता मी फोन केला तर घडी उचली ना झाली हे लय बाई हळवणकर साहेब दुसरं सरकार आलं मी मुंबई वरन गावाकडे आलो गाडीतनं बसून बॅग एक होती वर टाकली थोड्या वेळानं खुर्ची टाकून रस्त्यावर बसलो नेहमी सारखा माझ्या ध्येनातच नाही आपलं गेलंय सामान म्हणून आणि खुर्ची टाकून बसलो रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या गाडीचा माझ्या उजेड पडला की मला वाटायचं घडी आपल्याकडेच यायला लागली एकानं सुद्धा खासदार साहेब काच मी खाली केली नाही हो मी एकटाच खुर्चीवर राहिलो की लय वाईट असत कारण सत्ता असली की सगळी पळती आमच्या हळवणकर साहेबांचा दरबार भरायचा मी कधी कधी फोन लावला जी मला म्हणायचे दरबार भरलाय भाऊ लोक फार आहेत मला कामाची उरख विना झाली आणि आता विचारले जरा फेर फटका मारायला लागलो या आता फक्त हिंदुराव शेळकेच आहेत दरबार गेला हे काही खरं नसतं मला पहिलं खासदार असं वाटायचं मंत्री झाल्यावर मी माझ्या पोरांच्या भर भांडण काढायचं लगा लोक खाली आली ती भेटत जावा रात्री दोन वाजता मी आलो या हे ये, ये आमच्याकडे इंगोले साहेब वगैरे जेवून गेली येईल त्याला मी सोलापुरी भाकरी द्यायचा ठेचा द्यायचा शेंगदाण्याची चटणी द्यायचा दही द्यायचा आणि गडी खाताना मला म्हणायचे भाव मंत्री बघितलं पण तुमच्यासारखा माणूस नाही माझ्या बंगल्यावर आलो मी झोपायचा हो हॉलमध्ये गडी सगळ्या रूम मध्ये जाता आणि मी प्रत्येक गड्याला सकाळी नाश्ता केलास का नाश्ता केला अहो स्वयंपाक करणारी माणसं थुकून जायची पण मी म्हणायचा नाही खा खायला घाला आपलं गडी आहेत पुढे उपयोगाला येणार आहे तुट कोण आहे आज पहिल्यांदा हातक जेवायला बोलवलं हिंगोले साहेबांनी नाहीतर पहिलं माझा दौरा असला की म्हणायचे निमंत्रण दोन महिन्यापूर्वी दिले भाऊ आमच्या घरला जेवायला येत नाही आता साला भी भी ना ताजा घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद